आषाढ लागताच महाराष्ट्रात घरोघरी आषाढ तळला जातो व पारंपरिक काही पदार्थ केले जातात. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे gulgule. gulgule हा अतिशय पौष्टिक पदार्थ असून खाण्यासाठी अतिशय रुचकर लागतो. आता इथे आपण gulgule बनवण्यासाठी मोठी एक वाटी भरून गूळ हा छान असा बारीक चिरून घेतला आहे. त्यात आपण त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाणी हे मी हलकेसे कोमट करून घेतले आहे, म्हणजे गूळ हा पाण्यात लवकर मिक्स होईल. आता आपल्याला पाण्यात गूळ हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे व झाकण ठेवून आपण हा गूळ साधारण पाच ते दहा मिनिट छान असा पाण्यात भिजवून घेणार आहोत, म्हणजे राहिलेले गूळ हा छान असा पाण्यात मिक्स होईल. त्यानंतर एका खलबत्त्यात एक चमचा बडीसोप घेतली आहे व तीन ते चार वेलदोड्याचे दाणे काढून घेतले आहे व हे मिश्रण आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. हे कुटताना थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने बडीसोप घातली की गुलगुल्यांची चव अतिशय छान लागते. आता एका बाउलमध्ये आपण ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर पाव चमचा आपण सुंठ पावडर घातली आहे. दोन चमचे आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस घातली की gulgule अतिशय छान लागतात. त्यानंतर आपण कुटून घेतलेली बडीसोप व वेलदोड्याचे मिश्रण घातले आहे व अगदी थोडंसं या ठिकाणी आपल्याला जायफळ इथे किसून घालायचं आहे. जायफळ घातल्यामुळे गुळाचा पदार्थ अतिशय छान लागतो. त्यानंतर अगदी चिमूटभर आपण चवीसाठी मीठ घातलं आहे. आता हे मिश्रण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व छान असं मिक्स झालं की त्यानंतर आपण गुळाचं जे पाणी केलं होतं ते आपल्याला या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने हे पाणी गाळून घ्यायचं आहे व पिठात हे पाणी थोडं थोडं करत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपण हे पीठ कालवताना लम्स न होऊ देता अगदी छान असं एकाच डायरेक्शनने फिरवत आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. आपण घेतलेलं प्रमाण म्हणजेच एक वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी पाणी हे एकदम बरोबर असं हे प्रमाण आहे. आता अशा पद्धतीने आपण हाताने हे मिश्रण छान असं एकत्र करणार आहोत व लागल तसं पाणी आपल्याला थोडं थोडं ॲड करायचं आहे व भज्याचं पीठ आपण तयार करतो तसंच आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. इथे बघू शकतात अगदी थोडं थोडं पाणी आपण यात ॲड करत आहोत व आपल्याला भज्याच्या पिठासारखीच कन्सिस्टन्सी या पिठाची तयार करायची आहे. एकाच डायरेक्शनने लम्स न होऊ देता हे पीठ अशा पद्धतीने आपण तयार करून घेत आहोत. आता आपलं हे गुलगुल्यांसाठी लागणारं पीठ हे अगदी परफेक्ट तयार आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिट छान असं भिजवत ठेवणार आहोत. दहा मिनिट पीठ भिजलं की यात आपण पाव चमचा सोडा घालून घेणार आहोत. सोड्यामुळे gulgule हे छान असे जाळीदार तयार होतात. आता त्यावर हलकंसं पाणी घालून घेतलं आहे व आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनने फिरवत आपण हे पीठ असं फिरवून घेणार आहोत, म्हणजे पीठ हे हलकं होतं, यात हवा भरली जाते व यामुळे gulgule हे छान टम्म फुगतात व जाळीदार तयार होतात. आता कडकडीत तेल तापले की आपल्याला कडकडीत तेलावर छान असे gulgule सोडून घ्यायचे आहे. gulgule एकदा सोडून झाले की आपण गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच हे gulgule आपल्याला तळून घ्यायचे आहे. gulgule तुम्ही बघू शकता तेलावर सोडल्यावर अगदी अलगद असे वर तरंगत आहेत, म्हणजे परफेक्ट असं आपलं गुलगुल्यांचं पीठ तयार झालं होतं. आता हे gulgule आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच तळायचे आहे, कारण गुळाचा पदार्थ हा लवकर करपू शकतो. त्यामुळे अगदी मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला सतत हलवत हे gulgule छान असे खमंग गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात अतिशय छान असा रंग या गुलगुल्यांना आला आहे आणि आता अशा पद्धतीने आपले हे gulgule छान असे तळून तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी छान असा रंग याचा दिसत आहे व छान असे टम्म फुगलेले gulgule आपले तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व कशी झाली मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.